नमस्कार.
नमस्कार.
आज शाळा तळवली तर्फे आपणासमोर सादर करत आहोत वासाची किंमत.
आजी शाळा तर्फे घोसाळे कुंदापूरच्या जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी. मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. चला तर पाहूया शिवानीची गोष्ट. गोष्टीचे नाव आहे वासाची किंमत.
आज रविवार आहे, आज सुट्टी आहे. मी मी पण बाजारात जाणार, कुंदापूरच्या बाजारात.
वांगे हा वांगे.
आई, मी बाजारात जाते. ठीक आहे.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचे वास घेते, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे.
मी नाही देणार.
पैसे दिलेच पाहिजे.
मी नाही देणार.
पैसे दिलेच पाहिजे.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन.
काय माणूस आहे हा,
विचित्र.
असंच काहीतरी विचित्र वागत असतो.
खुलाच दिसतो.
आई, आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला.
कशाला? काय?
अगं, ती एक गंमत आहे, तू पण चल. मिळाले का पैसे?
कुठून मिळाले पैसे?
अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज.
बरोबर. Thank you.
Thank you.